शिक्षकांचा शाळा, विद्यार्थी, पालक व शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळा, विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यांच्या संबंधाने शासनाकडून सतत दुर्लक्ष होत असून शिक्षण हक्क कायदा 2009 मधील तरतुदीस विसंगत अशा दिनांक 15 मार्च 2024, दिनांक 23 सप्टेंबर 2024च्या शासन निर्णयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळांचे अस्तित्वच संपणार आहे. याशिवाय शिक्षकांच्या विविध मागण्यांसाठी आज शिक्षकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढून आपले निवेदन जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळांतील विद्यार्थ्यांचे शिक्षण संपविण्याचे धोरण सरकार राबवत आहे. याबाबत शिक्षक संघटनेकडून विविध मागण्या करण्यात आलेल्या आहेत. यासह अन्य मागण्यांच्या सोडवणुकी संबंधाने शासन स्तरावरून कोणतीही अनुकूल भूमिका घेतली जात नाही. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची पुणे येथे दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोजी निर्धार बैठक संपन्न झाली. या बैठकीत निश्चित केल्यानुसार खालील मागण्यांसाठी आज आक्रोश मोर्चा काढून निवेदन देण्यात आले. या निवेदनात दिनांक 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करावा. 10 किंवा 10पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांच्या बाबतीत कार्यरत शिक्षकाचे एक पद बंद करण्याचा आणि कंत्राटी पद्धतीने सेवानिवृत्त व अन्य नियुक्ती देण्याचा दिनांक 23 सप्टेंबर 2024चा शासन निर्णय रद्द करावा. दिनांक 1 नोव्हेंबर 2005 नंतर सेवेत लागलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमधील प्राथमिक शिक्षकांना, शासकीय कर्मचाऱ्यांना 1982ची पेन्शन योजना लागू करावी. वेतन आयोगातील पदवीधर शिक्षकांच्या व वरिष्ठ वेतन श्रेणीधारक शिक्षकांच्या वेतन त्रुटी दूर कराव्या. विद्यार्थ्यांना मोफत गणवेश अविलंब मिळावेत. सन 2024-25 वर्षात राबवली जाणारी गणवेश योजना रद्द करून जुन्याच पद्धतीने गणवेश योजना कार्यान्वित करावी. शैक्षणिक अशैक्षणिक कामासंबंधी शासन निर्णयात शिक्षक संघटनांसह चर्चा करून दुरुस्ती करावी. अनुकंपा तत्वावर नियुक्त शिक्षकांना TET अनिवार्यतेचा शासन निर्णय रद्द करावा. शालेय पोषण आहार योजना स्वतंत्र यंत्रणेकडे सोपवावी. शिक्षण सेवक पद रद्द करून सर्वांना सहशिक्षक म्हणून सेवेत सामावून घ्यावे. तसेच 3 वर्ष सेवा पूर्ण केल्यावर पुन्हा नव्याने परीक्षा घेण्याचा शासन निर्णय रद्द करावा. यासह विविध मागण्या करण्यात आल्या आहेत. या आंदोलनात मंगेश जयवाळ, बाबासाहेब झुंबड, दिनेश एखंडे, महेश देशमुख, अनंत मिटकरी, अच्युत सावरे, राजेश सदावर्ते, RL Bansode, Deepak Darade, Azhar Pathan, Javed Khan, doctor Ravindra Kakade, Baban Borde, Subhash Mhaske, Abdullah Chaus, Irfan Pathan, Ramesh Hushe, Dinkar Palve, Jagannath Hanwante, Uddhav Pawar, Ishwar Gadekar, Shrimati Nita Patil यांच्यासह हजारोंच्या संख्येने अनेक शिक्षक शिक्षिका सहभागी होत्या.
जालना जिल्ह्यातील जे मोर्चा, विराट मोर्चा जे शिक्षकांचा जे निघालेला आहे, त्यांच्या शिक्षकांच्या खूप खूप काही मागण्या आहेत. त्याच्यामध्ये पहिला मुद्दा असा आहे की शालेय पोषण आहार 15 मार्च 2024 जो आहे तो शासनाला रद्द करण्यासाठी सांगायचं आहे आम्हाला. परत जुनी पेन्शन संघटनेचा आहे आणि मुला ऑफलाईन बदल्या, शिक्षकांनी शिक्षक किती अधिकाऱ्यापर्यंत जाऊनही शिक्षकांच्या बदल्या होत नाही, तर त्या आणि त्यांच्या बदल्या ऑफलाईन करण्यात याव्या आणि 20 पटातील ज्या शाळा आहेत त्यांच्या शाळा बंद न करू नये, कारण याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं नुकसान आहे. त्यासाठी 20 पटातील आतील संख्या असलेली शाळा बंद करू नये. शिक्षकांना वेतन श्रेणी लागू करा.
शैक्षणिक कामामध्ये आम्ही गुरफटून गेलेलो आहोत. सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत पाहिलं तर सगळे काम हे व्हॉट्सअपवर पाठवले जातात आणि ही लिंक भरा, ती लिंक भरा, हे ऑनलाईन करा, ते ऑनलाईन करा. ह्या ऑनलाईनच्या कारभारामध्ये अक्षरशः आमचं शिकवणं होत नाही आणि शासनाला नक्कीच ह्या वाडी वस्तीवर जे काही हरिजनाचे मुलं, गरिबाचे मुलं जे काही राहतात त्या मुलांना शाळा कशी कमी करता येईल यासाठी हे शासन प्रयत्न करत आहे. जसं म्हणतात की गांधीजी हे म्हणत होते की मला हरिजनाबद्दल फार कीव आहे, मी हरिजनाचा नेता आहे, परंतु आज ही परिस्थिती आज बघितली तर अशी लक्षात येते की पूर्णतः खेड्यात शिकणारे मुलं हे गरिबाचे आहेत, विशेषतः मागास वर्गातले विद्यार्थी आहेत आणि यांचं शिक्षण कसं बंद करता येईल यासाठी हा खाजगीकरण करणे असेल आणि विविध कामाचा बोजा आमच्या शिक्षकावर वाढलेला आहे. आम्ही हे शिक्षक हे देशाची पिढी घडवणारे असतो आणि तीच पिढी कशी कमकुवत करता येईल यासाठी हे शासन जाणीवपूर्वक प्रयत्न करत आहे. त्यासाठी शासनाला विनंती आहे की आमच्या शिक्षकाकडे असणारे हे असंख्य अशैक्षणिक कामे आहेत हे बंद करून आम्हाला जास्तीत जास्त कशी मुलांना गुणवत्ता देता येईल आणि गुणवत्तापूर्व शिक्षण कसं करता येईल यासाठी आम्हाला त्यांनी अगदी मोकळीक द्यावा आणि आम्हाला आमचं काम चांगल्या पद्धतीने करू द्यावा एवढी शासनाकडे आमची विनंती आहे. आमच्या विशेषतः बदल्यासुद्धा वेळेवर होत आणि बदल्या का करत नाही याचे सुद्धा महत्त्वाचं कारण आहे. अगदी शासन आम्हाला फार त्रास देण्याचं काम करत आहे आणि शिक्षक हा सगळ्यात गरीब प्राणी आहे आणि कुठलाही प्रयोग असेल तर ते शिक्षकावर केला जातो. काही जर करायचं असेल तर शिक्षकावर आधी प्रयत्न करतात आणि नंतर ते दुसरीकडे लावण्याचा प्रयत्न करतात. आम्हाला कुठलीच मोकळीक नाही की जेणेकरून आम्ही चांगल्या पद्धतीने शिक्षण शिकू. अगदी सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत हे सगळे अशैक्षणिक कामातच आम्ही गुंतले आहोत. म्हणून शासनाला विनंती आहे की नक्कीच हे आमचे अशैक्षणिक कामे बाजूला सारा आणि आम्हाला फक्त मुलांना शिकू द्या, भविष्यातली पिढी घडू द्या, अशी हात जोडून मी विनंती करतो. धन्यवाद.
सर, आज आपण गांधीजीच्या वेशामध्ये आहात. एका हातात भारताचं संविधान आहे, एका हातात एक दंडा आहे. याचं महत्त्व काय?
याचं महत्त्व असं आहे की ह्या दंडाच्या माध्यमातून जसं मी माझ्या उजव्या हातात दंडा घेतलेला आहे तर आम्हाला हे दाखवून द्यायचे की आम्ही सुद्धा एकजुटीनं समोर येऊन आमच्या हक्कासाठी लढू शकतो. म्हणून मी हा दंडा मी समोर माझ्या उजव्या हातात घेतलेला आहे. काम समान वेतन म्हणून मी संविधान आपल्या समोर दाखवत आहे की संविधानानुसार प्रत्येक शाळेत, प्रत्येक गावात प्रत्येक गोष्ट घडणं गरजेचे आहे आणि समान काम समान वेतन होणं गरजेचं आहे.